आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे आमदार लखन मालिक यांनी घेतली दखल. सहा महिन्यापूर्वी या रस्त्याचे उद्घाटन केले असून या कामाला सुरुवात झाली. वाशिम तालुक्यातील पार्डी टकमोर जिल्हा परिषद सर्कलमधील काजळंबा या गावी जाण्या येण्याकरिता कळंबा कळंबा महाली खरोळा ते काजंबा सात किलोमीटरपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे काम हे प्रत्यक्षात सुरू झाले. आदरणीय आमदार लखन भैया मालिक साहेब यांचे मनापासून आभार मानले. पार्डी टकमोर जिल्हा परिषद सदस्य सरस्वती मोहन चौधरी यांनी रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला तथा तथा रस्ता सुरू करून देऊन प्रत्यक्ष कामाची सुरुवात झाली. कळंबा महाली ते ग्राम खारोळा काजळंबा देव देपूळ या रस्त्यासाठी सहा महिन्यापासून सर्व ग्रामस्थ पाठपुरा करत आहेत. अतिशय दुर्मिळ अवस्था या रस्त्याची झाली आहे. माननीय आमदार लखनजी मालिक साहेब यांनी या रे- रोडचे कामाचे उद्घाटन पाच महिन्यापूर्वी झालेले आहे. गावातील ऑटोवाले खड्डे बुजवण्यास सुरुवात केली होती. पार्डी टकमोर जिल्हा परिषद सदस्य यांनी दखल घेतली.
कळंबा खरोळा
खूप खूप दयनीय अवस्था झाली होती. आजपासून कामाला सुरुवात झाली.
गेल्या अनेक दिवसापासून
दोन जेसीबी बोलावून कामाला सुरुवात झाली. वाशिम जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.
परिसरातील नागरिकांनी आंदोलनं, निवेदनं जिल्हाधिकारी महोदय, आमदार महोदय यांना दिले होते. परंतु मी या बाईटद्वारे सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की या रस्त्याचं भूमिपूजन आमदार लखन मलिक साहेब आणि सदर भागातील जिल्हा परिषद सदस्य मोहन चौधरी सर व संबंधित सरपंच, गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न झाले होते. परंतु सदर भागामधील लोकांनी त्या कामाला थोडा उशीर झाल्यामुळे या पद्धतीने त्या ठिकाणी त्या भागामध्ये लोकांना जो त्रास होता त्या बाबतीत निवेदन वगैरे दिले होती. परंतु या कामामध्ये नेमकी जी अडचण होती ती अडचण प्रत्येक माणसाला आपल्याला सांगू शकत नव्हतो, परंतु प्रशासकीय तांत्रिक अडचणीमुळे या कामाला विलंब झाला आणि त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास देखील झाला. परंतु या कामासाठी विशेष बाब म्हणून माननीय आमदार लखन मलिक साहेब यांनी शासनाकडून याच्याकरता, या कामाकरिता, या रस्त्याकरिता जवळपास अडीच करोड रुपये निधी हा खिचून आणला होता आणि काम तातडीने व्हावं या उद्देश डोळ्यासमोर ठेवून, कारण त्या कामाची जी एकूण स्थिती होती ती स्थिती बघता काम तातडीनं सुरू व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्याचं उद्घाटन देखील केलं होतं. परंतु तांत्रिक अडचणीमुळे, प्रशासकीय अडचणीमुळे त्या भागामधलं काम ला विलंब झाला आणि लोकांना, नागरिकांना त्रास झाला. त्याबद्दल सर्वप्रथम नागरिकांची आम्ही माफी मागतो. परंतु सदर कामाकरिता शासनाने अडीच लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या कामाला एक चांगलं रूप यावं, त्या रस्त्याला एक चांगला रस्ता व्हावा, जेणेकरून लोकांना, नागरिकांना त्रास होणार नाही, हा उद्देश डोळ्यासमोर आमचा होता. परंतु आता या सगळ्या गोष्टीला आम्ही प्रशासना स्तर स्तरावरून त्या गोष्टी संपूर्ण केल्या. त्याची वर्क ऑर्डर ही परवाच्या दिवशीच कार्यकारी अभियंता यांनी त्याच्यावर सही केली आणि या रस्त्याला आज सुरुवात पण झालेली आहे. आणि माझी सर्व नागरिकांना, जनतेला, त्या परिसरातील लोकांना विनंती पण आहे की आपण सर्वांनी तो रस्ता चांगला करून घेण्यासाठी सुद्धा पुढाकार घ्यावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तो रस्ता लवकर कुठेही फुटणार नाही, तुटणार नाही आणि पुन्हा आपल्याला शासनाच्या पैशाचा कुठेही आपला जो लोकांच्या हितासाठी झाला पाहिजे पैशाचा उपयोग, तो कुठेही त्याच्यामध्ये हे होऊ नये, त्याकरता लोकांनी सुद्धा त्या का कामावर लक्ष द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जो त्रास झाला होता त्याबद्दल मी आमदार लखन मलिक साहेबांचा स्वीय सहाय्यक या नात्याने आपल्या सर्वांची माफी पण मागतो. परंतु अशी अनेक विकास कामं आपल्या भागामध्ये लवकरात लवकर होणार आहेत आणि याकरिता आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. कोणीही आपल्या मनामध्ये किंतु परंतु ठेवू नये. विरोधकांची जी भूमिका असते ती विरोधक पार पाडत असतात. विरोधकांचं हे षडयंत्र होतं जे लोकांना, नागरिकांना त्यांनी लावून दिलं होतं, परंतु आपण ॲक्च्युअल तो रस्ता मंजूर करून आणलेला होता, त्याची रीतसर वर्क ऑर्डर झाली आणि रीतसर त्या कामाला सुरुवात देखील झालेली. माझी सर्व जनतेला विनंती आहे की आपण या विकास कामाकरिता सर्वांनी मदत करावी आणि रस्ता चांगला करून घ्यावा. धन्यवाद.